नमस्कार, भाग्यश्री रेसिपीजमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही इथे बघू शकता अंडा बिर्याणी काय मस्त दिसते, काय बघितल्यानंतरच खावीशी वाटते ना. तर तुम्हाला देखील खावीशी वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि घरी देखील तुम्ही नक्की ट्राय करा. ही अंडा बिर्याणी कशी बनते मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशीच मस्त टेस्टी आणि चमचमीत अशी अंडा बिर्याणी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. जास्त वेळ न घालवता आपण अंडा बिर्याणी बनवायला सुरुवात करूया.
होता कुकरमध्येच झटपट बिर्याणी बना बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच कुकरमध्ये मी अंडी देखील उक उकडून घेतलेले आहेत. आपण अंडा बिर्याणीसाठी कुकरचा वापर करत आहे, जास्त भांडी वापरणार नाही. एकाच कुकरमध्ये आपण सगळी प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी इथे मी आता कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा घालून घेते. एकाच कुकरमध्ये सगळे आपण बनवून घेतल्यामुळे जास्त भांडी किंवा पसारा होत नाही. आणि कांदा आता तुम्ही बघू शकता मी असा सुट्टा करून घेतलेला आहे. थोडासा हाताने आपण फोडून घ्यायचा, का याच्या पाकळ्या वेगळ्या करून सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि कांदा छान लाल होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, कारण बिर्याणी म्हटलं तर कांद्याशिवाय बिर्याणी पूर्ण होतच नाही. कांदा भाजत असताना असा छान मिक्स करून घ्यायचा मधून मधून, म्हणजे कांदा सगळ्या संपूर्ण कांदा अगदी छान एकसारखा भाजला जातो. कांदा आता तुम्ही बघू शकता छान भाजून होत आलेला आहे आणि मी काढून घेते कांदा. कांदा काढून आपल्याला एका ताटामध्ये छान पसरवून ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं, कांदा कुरकुरीत व्हायला मदत होते. तर कांदा काढल्यानंतर छान एका ताटामध्ये पसरवून घ्यायचा. आता यामध्ये आपण अंडी घालून घ्यायची आहे. कांदा भाजून घेतलेलं तेल आहे त्यामध्येच मी अंडी घालून घेते आणि या पद्धतीने अंड्याला आपण काप करून घ्यायचा आहे. मधून अशी चीर द्यायची आणि मग अंडे यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर मी अंड्यांना या प्रकारे चीर देऊन मगच अंडे यामध्ये घातलेले आहेत. तीन अंडे मी यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि अगदी थोडंसं लाल तिखट आणि अगदी थोडंसं थोडीशी हळद आपण यामध्ये घालणार आहोत. लाल तिखट आणि हळद यामध्ये छान अंड्याबरोबर मिक्स करून घ्यायचं. अंडी छान तेलामध्ये भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता मी भाजलेले अंडे बाहेर काढून घेते. आता यामध्ये तेल आपलं थोडं आणखी शिल्लक आहे, यामध्येच मी आणखी एक पळी तेल घालून घेते. यामध्ये आता मी दोन तमालपत्राची पाने, दालचिनीचा तुकडा, चक्री फूल आणि तीन ते चार लवंग आणि लवंग तीन ते चार लवंग घालून घेतलेले आहे. खडे मसाले थोडेसे तेलावर परतवून घ्यायचे आणि यामध्ये घालणार आहे मी मीडियम साईजचा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. कांदा आपल्याला यामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. कांदा आता भाजून होत आलेला आहे. मोठा चिरून घेतलेला एक टोमॅटो बारीक चिरून यामध्ये मी घातलेला आहे. कांदा टोमॅटो भाजत असतानाच यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. त्यामध्ये घातलेला आहे सगळ्यात अगोदर मी एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे धने पावडर. धने पावडरमुळे याला छान टेस्ट आणि वास देखील खूप छान येतो. त्यानंतर आपण यामध्ये कोणत्याही ब्रँडचा तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता. दीड चमचा बिर्याणी मसाला मी यामध्ये घातलेला आहे. सुके मसाले आपण यामध्ये घालणार होतो, त्यामुळे मी खड्या मसाल्याचा वापर थोडासा कमी केलेला आहे. आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि हे छान सगळं परतवून घ्यायचं आहे आपल्याला पुन्हा एकदा. आणि हे परतवून होते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. मसाले आपले भाजून होत आलेले आहेत. यामध्ये मी घालते हाताने थोडंसं कुस्करून घेऊन मी पुदिन्याची पानं घातलेली आहेत यामध्ये. त्याचबरोबर मी दोन चमचे दही घातलेलं आहे. दही रूम टेम्परेचरवरती असलं पाहिजे, दही फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे छान मिक्स करून घे दही या मसाल्यासोबत आपण छान भाजून घ्यायचं आहे.
दही मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि हे सगळे मसाले आता छान भाजून झालेले आहे. तेल देखील सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता मी कोथिंबीर घालणार आहे. बारीक चिरून घेतलेली हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर फोडणीमध्ये घाला, खूप छान लागते. आणि सगळ्यात शेवटी आता यामध्ये घालणार आहे मी थोडीशी कस्तुरी मेथी आहे, मी हातावरती चोळून घेऊन यामध्ये घालते कोथिंबीर. कस्तुरी मेथीमुळे बिर्याणीला छान अशी टेस्ट येते, नक्की घालून बघा. यामध्ये मी हळद घालायचं विसरले होते, तर अगदी पाव चमचा एवढी हळद मी यामध्ये घालून घेते. आणि तांदूळ आपण धुवून घेतलेले आहेत ते घालते मी. यामध्ये मी दोन वाटी तांदूळ ॲड केलेले आहेत. बासमती तांदूळ आहे हा. आणि तांदूळ धुत असताना धुवत असताना तांदूळ जास्त चोळायचे नाही, त्याचे तुकडे पडणार नाही याची काळजी घेऊन तांदूळ छान व्यवस्थित धुवून घ्यायचा. मस्त असा सुगंध सगळीकडे या फोडणीचा सुटलेला आहे. वासाने नुसते खावीशी वाटेल इतकी चमचमीत आणि टेस्टी ही अंडा बिर्याणी बनते. हे सगळं आता छान मिक्स करून घेतलेलं आहे आपण. यावरती आता मी तळून घेतलेला कांदा घालून घेते आणि थोडासा अगदी थोडासा कांदा आपण बाजूला ठेवायचा आहे, नंतर सजावटीसाठी तो उपयोगी येईल. आणि आता ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी पाणी घालते. तर अडीच वाटी मी तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी पाच वाटी मी पाणी घालते. पाच वाटी मी पाणी घालून घेते. यामध्ये आता मी अंडी देखील घालून घेते, जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते अंडे मी यावरती घालते. मीडियम फ्लेमवरती आता आपण याला झाकण लावून घेऊया. अंडी देखील घालून घेतलेले आहेत आणि आता आपण झाकण ला झाकण लावून घेऊया. झाकण लावून घेतलेलं आहे. याच्या दोन शिट्ट्या मी काढून घेते आणि थोडंसं थंड झालं की आपण याचं झाकण उघडून पाहूया. दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी आणि कुकर देखील थंड करून घेतलेला आहे. तर आता मी झाकण उघडून दाखवते तुम्हाला आपली बिर्याणी कशी झाली.
काय मस्त दिसते, बघ बघूनच खावीशी वाटते, इतकी मस्त अशी आपली बिर्याणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली बिर्याणी बनलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील बिर्याणी नक्की बनवून पहा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिले.